ही गोष्ट खूप मजेशीर आहे. ते उन्हाळ्याचे दिवस होते. दुपारी एक सिंह जंगलातून कुठून तरी चालला होता. तो थकलेला होता, म्हणून तो एका झाडाखाली आराम करायला बसला. तो झाडाखाली बसून आराम करत असताना कुठून तरी एक माशी उडत आली आणि सिंहाच्या डोक्यावर गुणगुणू लागली. त्याने तिला हाकलून लावले, पण ती पुन्हा त्याच्या डोक्यावर येऊन आवाज करू लागली. सिंह आता परेशान झाला. त्याला रागही येऊ लागला आणि माशीला हे बघून खूप आनंद होऊ लागला. आणि संधी साधून त्या माशीने सिंहाला चावा घेतला. माशीच्या या वागण्याला कंटाळून सिंहाने माशीवर पंजाने हल्ला केला. माशी उडून गेली आणि तो पंजा त्याच्या डोक्यावर लागला. काही वेळाने पुन्हा माशी आली आणि त्याला चावू लागली. यावर पुन्हा सिंहाने तिला आपल्या पंजाने मारले, परंतु ती पुन्हा उडून गेली आणि त्याच्या डोक्यात पंजा बसला. आता सिंहाला समजून चुकले की या दुष्ट माशीकडे जितके लक्ष दिले तितकेच ती त्याला त्रास देईल. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा ती आली तेव्हा त्याने तिला उडवण्याचा किंवा तिला हाकलून लावण्याचा प्रयत्नच केला नाही आणि आराम करायला लागला. माशीने बघितले की सिंह तिच्याकडे लक्ष देत नाहीये, तेव्हा माशी समजून गेली की आता आपल्याला दुसरं गिऱ्हाईक बघावं लागेल. तर मित्रांनो, या गोष्टीवरून आपल्याला समजते की दुष्ट क्षुल्लक शत्रूवर लक्ष केंद्रित करून आपण स्वतःचेच नुकसान करत असतो.
एका शहरामध्ये आलोकनाथ आणि उद्यांत नावाचे दोन ब्राह्मण मुलं राहायची. एक गरीब होता तर दुसरा श्रीमंत. दोघेही शेजारी होते. गरीब ब्राह्मणाची बायको त्याला रोज टोमणे मारायची, भांडायची.
तुमच्या नियमांनी आणि धर्मानी आपल्याला काय दिलंय? दोन वेळचं जेवण सुद्धा नीट मिळत नाही आपल्याला. उद्यांतला बघा, किती श्रीमंत झालाय तो.
एकदा पौर्णिमेच्या दिवशी गरीब ब्राह्मणपुत्र आलोकनाथ आपल्या बायकोच्या रोजरोजच्या भांडणामुळे त्रासून जंगलाच्या दिशेने निघतो. हा विचार करून की जंगलात वाघ किंवा कोणतं तरी जनावर त्याला मारून खाऊन टाकेल, त्या प्राण्याचं पोट भरेल आणि मेल्यामुळे तो त्याच्या बायकोच्या रोजरोजच्या टोमण्यांपासून वाचू शकेल. जंगलामध्ये जाताच त्याला एक गुहा दिसते.
तो गुहेच्या दिशेने जातो. गुहेमध्ये एक आदमखोर सिंह झोपलेला होता आणि सिंहाच्या झोपेमध्ये विघ्न पडू नये यासाठी पहारेकरी हंसाचा पहारा असतो. हंस जेव्हा दुरूनच ब्राह्मणपुत्राला येताना पाहतो तेव्हा विचार करतो, हा ब्राह्मण येईल आणि सिंह जागा होईल आणि याला मारून खाऊन टाकेल. पौर्णिमेच्या दिवशी मला पाप लागेल. याला तर वाचवू कसं मी? त्याला एक उपाय सुचतो आणि तो सिंहाच्या नशिबाची स्तुती करू लागतो. अहो जंगलाचे राजा, उठा, जागे व्हा. आज आपला भाग्योदय झाला आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्वतः विप्रदेव तुमच्या घरी येत आहेत. लवकर उठावं, त्यांचं दर्शन घ्यावं, आशीर्वाद घ्यावा आणि त्यांना दक्षिणा देऊन रवाना करावं. तुम्हाला मोक्ष प्राप्ती होईल. हा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा क्वचितच येईल. तुम्हाला पशु योनीतून मुक्ती मिळेल आणि मलाही पुण्यलाभाची प्राप्ती होईल. सिंह गर्जना करून उठतो. हंसाचं बोलणं त्याला पटतं आणि आधीपासूनच शिकार केलेल्या मनुष्यांचे दागिने त्याच्या जवळ होते. ते सर्वच्या सर्व त्या आलोकनाथ ब्राह्मणाच्या पायाशी ठेवून नमस्कार करतो. जिभेने त्याचे पाय चाटतो. त्यानंतर हंस ब्राह्मणाला इशारा करतो, हे विप्रदेव, हे सर्व दागिने उचला आणि जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर तुमच्या घरी परत जा. हा सिंह आहे, याचं मनपरिवर्तन कधीही होऊ शकतं. ब्राह्मणाला गोष्ट कळते आणि तो घरी परत येतो. त्याची शेजारी श्रीमंत ब्राह्मणाच्या बायकोला जेव्हा सर्व काही माहिती पडतं तेव्हा तीही तिच्या पतीला जबरदस्ती पुढच्या पौर्णिमेला जंगलामध्ये त्याच सिंहाच्या गुहेमध्ये पाठवते. आता सिंहाचा पहारेकरी बदललेला असतो. नवा पहारेकरी असतो कावळा. जशी कावळ्याची प्रवृत्ती असते तो मनात विचार करतो, किती मस्त आहे, ब्राह्मण येतोय, सिंहाला उठवतो. सिंहाच्या झोपेमध्ये विघ्न होईल तेव्हा तो रागावेल, ब्राह्मणाला मारेल तर माझ्याही हाती काहीतरी पडेल ना, माझं पोट भरून जाईल. हा विचार करून तो कावळा काव काव ओरडू लागतो. सिंह रागावतो. ब्राह्मणाकडे त्याचं लक्ष जातं. त्याला हंसाची गोष्ट लक्षात येते. तो समजून जातो की कावळा का काव काव करत आहे. तो त्याच्या हंसाने सांगितलेल्या कृत्याला अजिबात संपवू इच्छित नव्हता. पण तरीही सिंह तर सिंह असतो, जंगलाचा राजा. तो गर्जना करून ब्राह्मणाला म्हणतो, हंस सरोवर त्याजिले काम आहे पहारेदार, विप्र वाचव प्राण आता, निज गृह कर सुधार. याचा अर्थ होता हंस जो चांगल्या विचाराचा, चांगल्या मनोवृत्तीचा होता, उडून सरोवराच्या दिशेने गेलाय आणि आता कावळा प्रमुख पहारेदार आहे, जो मला तुला मारण्यासाठी उकसवत आहे. माझं मनपरिवर्तन होईल या आधी हे ब्राह्मण इथून निघून जा. सिंह कोणाचाही यजमान नाही झालेला आहे, तो तर हंस होता ज्याने माझ्याकडूनही पुण्य करून घेतलं. दुसरा ब्राह्मण सगळी गोष्ट समजतो आणि घाबरून पटकन आपल्या घराच्या दिशेने निघतो प्राण वाचून. सांगण्याचं तात्पर्य हे मित्रांनो, ही गोष्ट आजच्या युगात देखील अगदी चपखल बसते. हंस आणि कावळा दुसरे तिसरे कोणी नाही, आपलीच व्यक्तित्व आहेत. कोणी कोणाचं दुःख पाहून दुःखी होतो आणि त्याच्या हिताचा विचार करतो, तो हंस आहे. आणि जो कोणाला दुःखी पाहू इच्छितो, कुणाचंही सुख त्याला सहन नाही होत, तो कावळा आहे. जे आपापसात मिळून मिसळून एकत्र राहू इच्छितात ते हंस प्रवृत्तीचे आहेत. जे भांडणं करून एकमेकांना मारण्याची प्रवृत्ती बाळगत असतात ते कावळ्याचं प्रतीक असतात. अशा प्रवृत्तीची लोक कुणाचं अनहित सोडून हित नाही करू शकत. आपल्या आजूबाजूला लपलेल्या कावळ्यांचा शोध घ्या, त्यांच्यापासून लांब राहा आणि जे हंस प्रवृत्तीचे आहेत त्यांच्यासोबत राहा. ह्यातच तुमचं आणि आपल्या सर्वांचं कल्याण लपलेलं आहे. लेखक हरिशंकर पांडे.